काय गं जाऊबाई, तुम्हाला शिकवता शिकवता आता माया नाकी नऊ आले बा.
असं काऊन म्हणून राहिले जाऊबाई तुम्ही?
नाही तर अजून काय म्हणू? तुम्हाला साधं दाताळ बी हातात धरता येईना, तुम्ही वावरातलं काम कसं काय शिकाल बरं? हां, तुम्हाला शिकवता शिकवता मी वावराचं काम विसरून जाईन आणि वरून सासूबाई मला बोलतील ते वेगळं.
शिकेल ना मी हळूहळू, तुम्ही शिकवा मला. आज पहिलाच दिवस आहे ना माझ्या वावरात. जशी जशी रोज येत जाईन तसं तसं पाहून पाहून शिकून जाईन मी. तुम्ही नका काळजी करू.
हो, काळजी करू नका म्हणे. शिकता तुम्हाला येत नाहीये, सासूबाई मला ओरडतील की तू नीट शिकवलं नाही. काय चालू आहे बाबा दोघं जावा जावांचं? लई मैत्री जमलेली दिसते. हो, आहे ना मैत्री, लईच घट्ट मैत्री आहे आमची. चांगला आहे बाबा. का हो माया, बिचारीले लग्न होऊन 8 दिवस नाही झाले आणि तुम्ही वावरात घेऊन आले का तिले? आणि ती मोठ्या घराची पोर, तिला काय जमणार आहे वावराचं काम? घरी राहू द्यायचं ना बिचारीले. हो ना, पहा बरं तिचं तोंड केवढंसं झालंय. लाडाकोडाने वाढलेली पोर आहे ती, सरपंचाची एकुलती एक आण, त्यात तिले वावराचं काम तुम्ही सांगू राहिले, काय जमणार आहे तिले? तुम्हाला लई दया येऊ लागली तिची. मग तिचं वाटणीचं काम तुम्ही करून घेता का? आम्ही काऊन करू बाबा, आम्हाला लई काम आहे. हो, मला काय वाटू लागलं की तिला आम्ही नुसते कामाला लावतो काय? हा, आम्हाला मी माहिती आहे मोठ्या घरची लेक आहे ती. शेत दाखवायला आणलं होतं आम्ही. ते दिसतच आहे, शेत दाखवायला आणलं होतं की शेतीची कामं करायला आणली होती. आता तर तू ओरडू लागली होती तिले की तिला काही काम जमत नाही म्हणून. आमचे कान काय बहिरे नाही आहे, समजा ऐकलंय आम्ही. एवढं मोठं शेत आहे ते काय असंच आहे का? हा, थोडीफार शेताची जाणकारी बी पाहिजे ना तिले. शेतामध्ये काय काम असते काय नसते, आपल्या शेतात काय पिकते काय नाही पिकत हे बी माहिती असते ना, तर बरं पडते. म्हणून आणलं होतं तिले वावरात.
हो हो, शेत पाहायला आली होती मी, काम करायला नाही. काम केलं तरी त्यात वाईट काय आहे? माझं शेत आहे ना, मग मी नाही काम करणार तर कोण करणार? भले मला काम येत नसेल शेताचं, पण शिकणार आहे मी. ताई शिकवतीन की मला.
होय, शिकवेन ना म्या. बरं आहे बाई, शिक शिक, चांगलंच होईल, सरपंचाचं नाव मोठं करशील तू. तर सरपंच बाईले दुःख होईल बघा की लाडाकोडाने वाढवलेली लेक शेतामध्ये काम करू लागली म्हणून. तुमची कामं झाली वाटतं, अजून 2 वाजले नाही, कसं काय घरी जायला निघाले तुम्ही? हां, सासूबाईला सांगेल बरं मी, मजुरी देणार नाही मग. पटापट कामं करून घ्या. हो मालकीन बाई, जसं काय लईच रोज देऊ लागली तू. सकाळी 8 वाजेपासून 2 वाजेपर्यंत 200 रुपये रोज देता तुम्ही. जसं काय 500 हजार देऊ लागली तसं रोज झाडू लागली तू आमच्यावर. हो का? हे सगळं सासूबाईला सांगा मग. थांबा, आवाजच देतो ना बॅ.
नको गं बाई, अजून चार गोष्टी कोण ऐकून घेईन. चाललो आम्ही, आटपतो कामं.
काय गप्पा चालू आहे कामं धंदे सोडून? शिकवलं का पुष्पेले तू कामं? हो शिकवलं. आणि सासूबाई, यापुढे मी तिला काम शिकवणार नाही वावराचं, तिला काय येत नाही पा.
तुम्ही बघून घ्या आणि ती बघून घ्या, मला काय सांगायचं नाही. अजून मी काय काम नाही केलं तर तिला शिकवण्यात वेळ गेला तर मला बोलायला द्या, तू काय काम करत नाही म्हणून, काम चुकारपणा करते म्हणून.
नाही नाही सासूबाई, शिकेल ना म्या. ते काय आहे, मी कधी वावरात आले नाही ना, म्हणून अडचण येऊ लागली थोडी.
नको बाई, राहूच दे तू. तू एक काम करत जाय, तू घरची कामं आटपून घेत जाय. घरी बी एक माणूस पाहिजे तसं बी. सगळं जर वावरात काम करू लागले तर मग घर वसान पडायचं. घरचं कोण पाहिल मग? घरची बी कामं काय कमी असते का? आहे ना सासूबाई, मग मी करत जाईल ना घरची कामं. हिला शिकवा तुम्ही वावराचं काम. नाही नको, तू वावरातच येत जाय, घरची कामं पुष्पे सांभाळत जाईन. अहो सासूबाई, पण एवढं मोठं आपलं घर हिले कसं काय सांभाळता येणार आहे बरं? हां, एवढ्या सगळ्या जणांचा स्वयंपाक, घरची साफसफाई, कपडे धुणं, भांडं, हं? कसं काय जमेल तिले?
जमेल जाऊ बाई मला, करेन मी सगळं.
पाहिलं, करेन ती, विश्वास आहे माझा. आता तुम्ही हुकूमच सोडला आहे, मग त्यावर काय बोलणार मी? ठीक आहे, मी आहेच हो सासूबाई हो सासूबाई म्हणत मान डोलवणारी. करेल मी वावराचं काम, करू दे तिले घराचं काम. पण सांगून देते सासूबाई, वावरात काम केलं तर मी घरच्या कामाला हात नाही लावणार. हां, दोन्ही दोन्ही काम करायला मी काय मोलकरी नाही का? नाही हो, महाराणी आहे ना तू. हां, मोलकरीण करते का हे सर्व कामं? हां, अशा किती बायका आहेत ते घराची कामं करून वावरातही कामं करता. हां, मग त्या मोलकरीण होऊन जाता का? कशासाठी करता त्या? घरादारासाठीच करता ना? हां, असते पण एकट्या असल्यावर. आता आहे ना जाऊ बाई, करतील मग ते घरचं काम. असं काय नियम नाही की तू वावरात काम केलं तर घराची कामच करायची नाही. जास्तच कामं पुष्पावर पडून गेली घराची तर तुला थोडीफार मदत करावी लागेल, समजलं? ठीक आहे, जा पुष्पा तू घरी. घर काय जास्त लांब नाही. जा आणि स्वयंपाकाचं बघ, दुपारच्या जेवणाची वेळ होतच आली आहे.
होय सासूबाई, जाते मी.
आणि तू मजूर नीट काम करताय का पाय जरा. हां, जरा आपण इकडे तिकडे झालो की बाया लई काम चुकारपणा करता, मजुरी बी देणं मागात पडते मग त्याले. जरा लक्ष दे. होय सासूबाई, लक्ष ठेवूनच आहे म्या, तुम्ही काही बी काळजी करू नका. फक्त लक्षच नको देऊ, थोडीफार कामं बी कर. करते ना सासूबाई, तुम्हाला तर असं वाटतं की मी काय कामच करत नाही. हो हो बाई करते, पण जाय आता. कसं सांभाळू काय कळत नाही बाबा आता मला. सांभाळावं तर लागेनच पण याने.
चला आता पटापट स्वयंपाक आवरून घेतो, म्हणजे सासूबाई बी खुश होतील. काकू काकू, मला लय भूक लागली आहे, काहीतरी खायला दे ना लवकर. हो बाळा, डाळ भात खाशील का तू?
डाळ भात सकाळीच तर खाल्लं, आता मला दुसरं काय पाहिजे? डाळ भात नको मला. मग काय खाते तू, सांग ना, मी पटकन बनवून देतो. मला का नाही मॅगी खायची आहे, दे बनवून मला. बाळा, मॅगी सारखी सारखी खाऊ नये. नाही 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 नाही, मला मॅगीच पाहिजे. तू शाना बाळा आहे का नाही, ऐकणार ना काकूचं? मॅगी नाही खाऊ बाळा. आता एक काम कर, थोडासा डाळ भात खाऊन घे, मग मी तुझ्या आवडीचे बटाट्याचे पराठे बनवून देतो तुले, गरम गरम दहीसोबत छान लागते का नाही? फटाफट बनवतो, तोपर्यंत तू थोडासा डाळ भात खाऊन घे. बरं ठीक आहे, दे मग. शाबास. मला मॅगी मागितली की लगे मॅगी बनवून देते, तू देत नाही मला मॅगी, असं का बरं? अरे बाळा, मॅगी खाऊ नाही जास्त. ते नूडल असतात का नाही, ते तुम्ही आखे गिळून घेता, मग ते पोटात पचायला जड जाते. ते सारखं सारखं खाणं चांगलं नसतं. कधीतरी महिन्यातून एखाद्या वेळेस खाल्ली तर ठीक आहे, चवीपुरता, पण ते जेवणासारखं रोज रोज खाऊ नये बाळा. मग आजारी पडशील, मग डॉक्टर इंजेक्शन देईन, मग इंजेक्शन चालेल का तुले? नाही नाही काकू, मला लय भीती वाटते इंजेक्शनची. हा, मी नाही घेणार इंजेक्शन, मी नाही खाणार मॅगी. पण महिन्यातून एकदा देशील ना? हो हो, नक्कीच देईन. मी बाहेर बसतो, टीव्ही पाहतो, मग मला मॅगी आणून देतो. सॉरी सॉरी, डाळ भात आणून दे. हो, जा बस तू, मी आणतो डाळ भात तुला.